नमस्कार मित्रांनो, आज मी आहे औरंगाबादमध्ये. तुम्हाला दाखवणार आहे भारताचा दुसरा ताजमहल, म्हटले जाते बीबी का मकबरा. एक ऐतिहासिक स्टोरी तुम्ही ऐकण्यासाठी व्याकुळ आहात. चला या ब्लॉग सुरुवात करूया. समोर आहे तिकीट घर. तिकीट आहे पंचवीस रुपये. आपल्याला तिकीट भेटलं आहे. हे बघा कॉईन. मित्रांनो, आम्ही चाललोय आत. मित्रांनो, इथला नजारा खूप सुंदर आहे. थंडगार वारा येत आहे. मला वाटलं होतं औरंगाबादमध्ये गरमी होईल, पण थंडगार वारा आहे. समोर आहे ते त्याचा फर्स्ट लुक आहे. सेम दरवाजा बनवला आहे जसं ताजमहालाचा लुक आहे. हे बघा, खूप सुंदर गार्डन आहे. दरवाजाचा मागचा बाजूचा विचार केला तर थोडा ताजमहालाचा कॉपी केला आहे. समोर आहे ते भारताचा ताजमहाल म्हणजे बीबी का मकबरा. हे बघा, त्यावेळी याचा खर्च आलता सात लाख रुपये आणि ताजमहालचा खर्च आलता दोन करोड तीस लाखापेक्षा जास्त. याला जर आपण लांबून बघितल्यावर लांबून भारताचा दुसरा ताजमहालच वाटतोय. याला एकूण चार मिनार आहेत. हा मिनार बघा, खूप सुंदर बनवला आहे. मिनारमध्ये एंट्री होती, आता बंद आहे. मित्रांनो, समोरचा जर विचार केला तर इथे पाणी उतरत होता, सध्या बंद आहे.
ये अभी अलग आ गया.
इथून आत जाण्यासाठी एंट्री आहे. चला आम्ही आत जाऊ. मित्रांनो, याचा बजेट कमी असल्यामुळे याला पांढरा प्लास्टर केला आहे. जेव्हा तुम्ही पहिली बार पाहण्यासाठी येईल, तुम्हाला असं वाटेल खरंच हे भारताचा दुसरा ताजमहालच आहे. चला तर आत जाऊया आपण. तर आम्ही आलोय आत. हे बघा किती गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा बीबी का मकबरा. हे बघा किती पैसे आहेत. माझ्या हिशोबानं तर करोडो रुपये आहेत. ते कबर आहे ना, पूर्णपणे पैशाने झापलेला आहे. हे बघा, याची कमिटी एका वर्षालाच खोलत असेल. खूप छान बनवलेलं आहे. हे त्यांना बसण्यासाठी होते. मी माझ्या आयुष्यात एवढा पैसा बघितला नाही आणि लोक येतात आणि पैसे ते घालतात. मित्रांनो, जेव्हा तुम्ही येता ना, थकलेला नाही, तुमचे पंचवीस रुपये वसूल झालेत असे वाटेल तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे ना, ओरिजिनल कबर आहे ते आतच असते. हे बघा.
चल संग्राम.
हे बघा, याचा पेंटिंग किती छान काढले आहे आणि किती सुंदर. हे बघा मित्रांनो, याचा पेंटिंग आणि किती छान कारागीर काढले आहे, तुम्ही पाहू शकता. तेथून हे यू बघा, खूप सुंदर बनवलं आहे. आतमध्ये आंब्याचे झाड आहे. हे समोरील बाजूचा परिसर आहे. तुम्हाला येथे वर प्लास्टर पाहायला मिळेल. हे बघा, मस्जिद आहे. येथे नमाज पडत होते त्यावेळी. आता नमाज पडतात का नाही हे माहित नाही. हे मस्जिद बनवलं आहे औरंगाबादचे निजाम यांनी बनवला होता. तुम्ही येथे बघितल्यावर पांढरा संगम आणि दगडाचा वापर केला आहे. हे बनवलंय, खूप छान असं बनवलंय. हे बघा मागचा बाजूचा परिसर. तुम्हाला बघताना असं वाटेल खरंच आपण ताजमहाल पाहतोय. चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. आजचा ब्लॉग इथेच संपूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.